पालकमंत्री आम्हाला पाहिजे, पालकमंत्री आम्हाला नको, पालकमंत्री आम्हाला पाहिजे, पालकमंत्री. एकच शेठ! एकच शेठ! भरत गोगावले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम्हाला नको पालकमंत्री, आम्हाला नको पालकमंत्री. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं, मात्र पालकमंत्री पदासाठी अनेक दिवस लागले. या पालकमंत्री पदानंतर आता या ठिकाणी पाहतोय आपण पालकमंत्री पदाचा तिढा सुटता सुटेना आणि आज तो तिढा सुटलाय आणि या ठिकाणी रायगडचं पालकमंत्री पद हे आदिती तटकरे यांच्याकडे गेल्यानंतर रायगडमधील शिवसैनिक प्रचंड असे नाराज झालेत आणि आज त्यांनी महामार्ग रोखलाय आणि या ठिकाणी आपण पाहतोय टायर पेटवून त्यांनी निषेध व्यक्त केलाय. सुनील तटकरे यांच्या नावाने आज शिमगा केला, केला जातोय, या ठिकाणी साजरा शिमगा केला जातोय. सुनील तटकरेंमुळेच हे पालकमंत्रीपद त्यांच्या त्यांनी खेचून घेतलंय किंवा शिवसेनेच्या तोंडाला पानं पुसलेत असं या ठिकाणच्या शिवसैनिकांचं म्हणणं येतंय. त्यामुळे या ठिकाणी पाहायला गेला तर सुनील तटकरेंच्या नावानेच या ठिकाणी शिमगा करून या ठिकाणी शिवसैनिक प्रचंड असे आक्रोश रोष व्यक्त करतायत आणि सुनील तटकरेंच्या नावाने या ठिकाणी प्रचंड अशी नाराजी पाहायला मिळते. सुरेश शिंदे, Tej Marathi news, Mahad, Raigad.
शिवसैनिक म्हणून या ठिकाणी प्रतिक्रिया आपण बघताय जात की या ठिकाणी उत्स्फूर्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी कुठलीही कल्पना आमच्या नेत्यांना न देता या ठिकाणी उत्स्फूर्त शिवसैनिक आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. गेले कित्येक वर्षापासून या ठिकाणी रायगडचा जो अभेद्य गड आहे तो टिकवण्याचं काम सन्माननीय आजचे आपले नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून सातत्याने होत आहे.
त्याचबरोबर संघटना वाढीचं देखील मोठं काम या जिल्ह्यामध्ये जर कोणाच्या माध्यमातून या ठिकाणी होत असेल तर ते सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून होत आहे. मग आजच गेले मागच्या आपला जर इतिहास बघितला, मागची जी सत्ता परिवर्तन जर झालं ते मुळातच कशामुळे झालं तर निश्चितपणे या पालकमंत्री पदावरूनच झालेलं आहे. त्याचबरोबर आता आमच्या सर्व शिवसैनिकांची या ठिकाणी अपेक्षा होती, या जिल्ह्यामध्ये सहा आमदार हे आपले तीन आमदार भाजपचे, तीन आमदार शिवसेनेचे आणि एक राष्ट्रवादीचा असताना या ठिकाणी जे काय पाच ते सहा आमदार आहेत त्यांनी एकमुखी भरतशेठ गोगावले यांना पाठिंबा दिला असताना देखील या ठिकाणी फक्त राष्ट्रवादीचा एकच आमदार आणि ते मंत्री असल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांना जे पालकमंत्रीपद देऊ केलेलं आहे हे आम्हाला कोणालाही या ठिकाणी मान्य नाही आहे. त्यामुळेच हा या ठिकाणी आपण खरं तर उद्रेक या ठिकाणी बघत आहात.
भरत शेठ अंगार है,
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.
अंगार है, भरत शेठ आगे बढ़ो, भरत शेठ आगे बढ़ो.
शिवसेनेचा,
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा, जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
सुनील तटकरेच्या बैलाला.
पदावरून आपण नाराज झालेला आहात आणि या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको केलाय. काय नेमक्या आपल्या भावना आहेत? पालकमंत्रीपद पुन्हा एकदा तटकरेंकडे गेला आणि आज आमदार भरतशेठ गोगावले यांना हे पालकमंत्रीपद देऊ केलं असताना देखील ते पुन्हा काढून आदिती तटकरेंना दिलं असं बोललं जातं, काय सांगाल?
ज्यांना सत्तेवरती बसवलं त्यांना बोला तुम्ही डायरेक्ट.
ज्यासाठी आम्ही सत्ता सोडली, ज्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेबांची सत्ता सोडली, त्या पालकमंत्री पदावरून जर अजून पाच वर्ष जर आम्हाला संघर्ष करावा लागत असेल तर आम्हाला हे मान्य कदापि होणार नाही आणि आम्ही या पद्धतीचा उद्रेक नेहमी चालूच ठेवणार आहोत.
हा.
ज्या पद्धतीने आम्हाला मंत्रीपद दिलं, मंत्रीपदाची आम्हाला गरज नाही, आम्हाला फक्त रायगडचा पालकमंत्रीपद पाहिजे आणि तो जर भेटत नसेल तर हा आंदोलन उग्र होणार. आणि आम्ही सांगतो तटकरेंना आम्ही खुर्चीवर बसू देणार नाही, पालकमंत्रीच्या खुर्चीवर आम्ही बसू देणार नाही. हा आमचा चॅलेंज आहे आणि एवढंच असं नाही, महाडमध्ये आम्ही फिरकू देणार नाही.
गेले पाच वर्ष आम्ही बघतोय, खरं म्हणजे शिवसेना बीजेपीचं सरकार आणण्यामध्ये भरत शेठचा एक नंबरचा मोलाचा वाटा होता आणि आम्हाला सांगत होते की पालकमंत्री कुठल्या परिस्थितीत भरत शेठ होतील. आज ही फक्त आम्ही आज जे आंदोलन केलंय ही फक्त झाकी आहे. उद्यापासून जे काय होणार आहे त्या सगळ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. जोपर्यंत भरत शेठना पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत महाड मधला शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही, हा आमचा इशारा आहे.